तमाम महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवांना विनंती करतो की सकल धनगर समाजाच्या वतीनं आम्ही shravan dada vakshe यांच्या नेतृत्वाखाली व navnath garale तसेच इतर बी धनगर समाजातली नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, यांच्या नेतृत्वाखाली हा साखळी उपोषणचं धरणे आंदोलनचं या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांना जाहीर आवाहन करतो की प्रत्येकाने या ठिकाणी येऊन आपली उपस्थिती दाखवायची, समाजाची ताकद दाखवायची आणि या फसव्या देवेंद्र फडणवीस सरकारला जाग आणण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वांनी सर्व धनगर समाज बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. कालच सानपाडा या ठिकाणी माननीय महाराष्ट्राचे 2 नंबरचे नेते चंद्रकांत दादा पाटील यांनी खोटं आश्वासन देऊन धनगर समाजाची थोर फसवणूक केलेली आहे आणि आता तात्काळ मुख्यमंत्री आहेत ते, त्यांनी पाठीमागच्या 2014च्या इलेक्शनच्या अगोदर या धनगर समाजाला आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही त्वरित धनगर समाजाला एसटीचं सर्टिफिकेट देऊ, पण गेली 5 वर्ष हा देवेंद्र फडणवीस सरकार या धनगर समाजाला झुलवत ठेवायचं काम केलेलं आहे. तर इथून पुढं मी समाजाच्या वतीनं या धनगर या समाज या निषेध करतो आणि सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की सर्वांनी या ठिकाणी आझाद मैदानाला येऊन या shravan dada vakshe यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व महाराष्ट्रातील तळागाळातील लोकांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवावी आणि हे साखळी आंदोलन मोठ्या प्रमाणात जोपर्यंत धनगर समाजाला दाखला मिळत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण चालणार आहे आणि मुंबईतील सर्व समाज बांधवांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून हा लढा पुढे नेण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.